विटलापूरकरांचा रावडी पण सेमीसाठी पात्र ठरला आहे बघा. आज कोणाबरोबर होतं नियोजन? माळशिरसकरांचा चिक्क्यासोबत नियोजन होतं. चिक्क्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय बघा आजच्या निवरी मैदानासाठी. आर्वीकरांचा राजू पण सेमीसाठी पात्र ठरलाय बघा. दाद नमस्कार. कोणाबर पाहिली आज गाडी?
गरुडाबर.
गरुडाबर का? कशी पाहिली?
चांगली पाहिली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला. शिरसवडीकरांचा रावण पिन सेमीसाठी पात्र ठरलाय नेवरी मैदानात. दाद नमस्कार.
नमस्कार.
कितव्या गटात पाहिली?
27व्या.
आज नियोजन कुणाबर होतं?
मोरा ड्रायव्हर.
कशी पाहिली गाडी?
गाडी एक नंबर पळा.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. रेवणगावकरांचा कन्हैया पिन सेमीसाठी पात्र ठरला. बाय नमस्कार. कुणाबर होतं आजचं नियोजन?
गाण्यांचा प्रिन्स.
कशी पाहिली गाडी?
गाडी एक नंबर पळा.
कितव्या गटात पाहिली?
14व्या, 3 नंबर तासाला.
3 नंबरच्या तासावर 14व्या गटात. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. वराड्याचा हरण्या पिन सेमीसाठी पात्र ठरलाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कितव्या गटात पाहिली गाडी?
चौथे.
कशी पाहिली?
चांगली पळाली.
आज कुणाबर होतं हरण्या नियोजन?
बाबेडॉन चिखलीचा.
चिखलीचा बाब्या डाऊन का?
चिखलीचा.
शुभेच्छा तुम्हाला. चला, कडेपूरकरांचा लक्ष पिन सेमीसाठी पात्र ठरलाय निवरी मैदानात. भाई नमस्कार.
नमस्ते.
आज कितव्या गटात पाहिली गाडी?
15व्या गटात गाडी पाहिली.
कुणाबर होतं नियोजन आजचं?
आपल्या इथलं शिवाजीनगरचं शूटर म्हणून वासरू होतं.
कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली पडली.
कितव्या गटात पाहिली?
15व्या.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हा लक्ष मित्रांनो. मित्रांनो, शूटर पिन सेमीसाठी पात्र ठरलाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कितव्या गटात पाहिली गाडी?
15 गट.
आज कोणाबर होतं नियोजन?
हे लक्ष.
लक्षाबर होतं. कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली होती.
शुभेच्छा तुम्हाला. येळगावकरांचा करण पिन सेमीसाठी पात्र ठरलाय. ही दोघं पाहिले. किल्ले मच्छिंद्रगडकरांची धामीन पिन निवरी मैदानात सेमीसाठी पात्र ठरल्या. महिबे पिन सेमीसाठी पात्र ठरलाय बघा निवरी मैदानात. गणा संघ संघ आजचं नियोजन. निवरीकरांचा बुलेट पिन सेमीसाठी पात्र ठरलाय बघा. आजचं नियोजन कोणाबरोबर होतं? निमसोडचा केदार संघ होतं बघा. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, निवरी मैदानात वीरप्पन सेमीसाठी पात्र ठरलाय. कुणाबर पाहाल दादाच?
कुठल्या बैला बरोबर?
कुठल्या बैलाबर पाहाल? वेजगावच्या. कशी पाहिली गाडी? कसं लागलेलं नियोजन आजचं?
काय पहिलं झालेलं होतं नियोजन फिक्स.
तुम्हाला शुभेच्छा सेमी फायनलसाठी. मित्रांनो, वांगीकरांचा गाणापिन सेमीसाठी पात्र ठरलाय. आज महिब्या संघ होता, सेमीसाठी पात्र झाला. मित्रांनो, वेजगावचा नंद्या पिन सेमीसाठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुणाबर पाहिली गाडी आज?
वेजगावच्या नद्याबर.
कशी पाहिली?
चांगली गाडी पळाली.
आजचं नियोजन कसं लागलेलं?
नियोजन बी म्हणजे एकदम व्यवस्थित झालेलं सुट्टीचं हे.
शुभेच्छा तुम्हाला. चला सेमी. मित्रांनो, निवरी मैदानात सेमीसाठी पात्र ठरलाय रावण.
भैया नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कितव्या गटात पाहिली गाडी?
आता आमची 11व्या गटात पळाली.
कुणा बरं नियोजन होतं?
ह्यो आपलंच वासर आहे, गोरेगाव वांगीतला आमचा मित्र आहेत फौजी म्हणून, वासुदेव फौजी गोरेगाव वांगी. मग आपलं त्याचं पण नाव जिरे नाव ठेवले, ते घरचीच गाडी आमची.
कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली पळाली, सुट्टी लागली.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
ओके, धन्यवाद, thank you.
मित्रांनो, मल्हार सेमीसाठी पात्र ठरलाय. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुणाबरच होतं आजचं नियोजन?
काय उभ्याला तुला उपाळ्याचा लायटर.
कसं झालं नियोजन?
नियोजन एक नंबर झालं.
कशी पाहिली गाडी?
गाडी दोन छकड्यानं पळाली पुढे सगळ्या.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, निवरी मैदानात रायफल पिन सेमीसाठी पात्र ठरलाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुणाबर होतं आजचं नियोजन रायफलचं?
लाडू लाडू.
कितव्या गटात पाहिली?
25.
कशी पाहिली गाडी?
बरं.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. चला.